आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे दारुडा शेतकरी आणि भले मोठं कर्ज. रात्रंदिवस दारू पिणारा सुबान्या आज सकाळी सकाळी दारू ढोसून आला होता आणि घरामध्ये पूर्ण धिंगाणा घातला होता. तुळजाबाईने शांतपणे स्वयंपाक बनवला व भाजी भाकरी त्याच्या ताटात वाढली आणि ताट त्याच्या पुढे सरकवले. दारूच्या नशेमध्ये सुबान्या चिडून तुळजाबाईला म्हणाला, मायला पुन्हा मेथीचं गरगट आणि तीच भाकरी. तुला अंड्याची पोळी करायला सांगितली ते नवं, अंड्याची पोळी करायला तुला काय झालं होतं? ताटलेल्या नजरेने तो तुळजाबाईकडे बघत पुटपुटत होता. आपल्या रागावर नियंत्रण ठेवत तुळजाबाई सुबान्याला म्हणाली, गावात कोंबड्यावर रोग आला आहे, कोंबड्या मरू लागल्यात, अंडी कुठून भेटणार? आणि हाय ते बनवले, गप गुमान खावा आणि गप जाऊन झोपा. आता हे सुबान्याचं रोजचं झालं होतं. शेतीत त्याचं अजिबात लक्ष नव्हतं, पण राजकारणात मात्र मोठा रस होता त्याला. शेतीतून काय मिळणार हेच त्याला वाटत होतं. त्यामुळे तो राजकारणात एखादं तरी पद मिळेल या आशेनेच उत्साहाने उठायचा आणि गावामध्ये जायचा. हे खुळं त्याच्या डोक्यामध्ये बसलं होतं की आपण राजकारणामधून मोठं होणार. पण आजूबाजूची लोकं पाहून त्याला नेहमी वाटायचं आपण आमदार नाहीतर खासदार नक्कीच होणार. त्यामुळेच तो उत्साहाने गावामध्ये राजकारणामध्ये रस घ्यायचा. सुरुवातीला त्याने शेती करून पाहिली, पण त्याला काही ते जमलं नाही, कारण त्याचा बाप शेतकरीच होता. त्यामुळे त्याला चांगलं माहीत होतं की शेतकऱ्याचे काय हाल असतात. कधी गारपीट होते तर कधी अवकाळी पाऊस आणि हातातोंडाशी आलेलं घास निघून जातो, हेच त्यांनी लहानपणापासून पाहिलं होतं. एक वर्ष त्यानं ठिबक करून ऊसही केला आणि कारखाना नेईल या आशेवरती बसला होता, पण कारखान्याने तर ऊस नेलाच नाही, सगळा ऊस रानामध्ये वाळून गेला. त्यामुळेच तो शेतीपासून दूर व्हायचा. त्याने सुरुवातीला शेती करण्याच्या नादामध्ये पीक कर्ज, बँकेचं कर्ज आणि सावकाराचं भलं मोठं कर्ज घेतलं होतं. आता सावकारानेही कर्जासाठी तगादा लावला होता. त्यामुळे तो हल्ली जास्तच दारू पिऊ लागला होता आणि घरामध्ये धिंगाणा करू लागला होता. आता सुबान्या ताडकर ताटावरून उठला आणि आपल्या बायकोला शिव्या घालत बाहेर पडला. बाहेर पडताच त्याने पाहिले की तुका म्हातारा बिड्या फुकत बसला होता आणि त्याच्या साईडलाच सुबान्याचं 4-5 वर्षाचं पोरगं म्हणजेच कृष्णा बसलं होतं. सुबान्याचं बारकं पोरगं आपल्या आजोबाला म्हणालं, आबा, बाबा दारू पिऊन का हो येतो? तो पिऊन आला की मला खूप भीती वाटते. तो आल्या आल्या प्रथम आईला मारतो आणि मला पण एक दिवस मारेलच की. आता म्हाताऱ्यानं कृष्णाची समजूत काढली, किसन्या, अरे भिवू नको, मी हाय की, तुझा बा आहे तो, तुला कशाला मारल बरं? आणि मारलास तर मी पण आहेच की खंबीर, मी त्याचा बा आहे, बघून घेईन काय करायचं.
आता म्हातारा खूपच वयस्कर झाला होता. त्यानं सगळा कारभार सुबान्याच्या हातामध्ये दिला होता, पण सुबान्याची काही लक्षणं ठीक नाहीत हे म्हाताऱ्यानं चांगलं ओळखलं होतं. आता सुबान्या म्हाताऱ्याच्या पाठीमागं लागला होता की सगळी शेती माझ्या नावावर करा म्हणून. सुबान्या आणि म्हाताऱ्यामध्ये आता वाद चालू होता. सुबान्याचं म्हणणं होतं की शेती सगळी माझ्या नावावर करा, पण म्हातारा सुबान्याला म्हणाला, जीवा जीव असं सारखं असं तरी होणार नाही पोरा, जोपर्यंत मी जिवंत आहे शेती माझ्याच नावावर राहणार. सुबान्या चिडून आपल्या वडिलांना म्हणजेच म्हाताऱ्याला म्हणाला, अरे म्हाताऱ्या, कवर या जमिनीला चटकून बसणार आहेस? कधी ना कधी तू मरणारच आहेस नव, आणि मी काय तुझ्या मरणाची वाट बघत बसू का? जे काय असेल तर निम्मं निम्मं वाटून दे बाबा. म्हाताऱ्याकडे तब्बल 20 एकर शेती होती. आता म्हाताऱ्याचा नाईलाज झाला होता म्हणून त्याने 15 एकर शेती सुबान्याच्या नावावर केली आणि 5 एकर शेती आपल्या नातवासाठी म्हणजेच किसनासाठी आपल्याकडे ठेवून घेतली. एके दिवशी सुबान्या रानातल्या खोपटामध्ये बसून होता. सोबत फुल खंबा बी होताच की. गेल्या आठवड्यातच बँकेनं वकिलाची नोटीस पाठवली होती. सगळी जमीन आता विकावी लागणार होती आणि बँकेचं भलं मोठं कर्ज आता फेडावं लागणार होतं. आता अडचणीत आलेल्या माणसाला जमीन विकायची म्हणजे बाकीचे लोक भाव पाडून मागणारच की. शेती गेली की गावातली इज्जत जाणार, याच टेन्शननं सुबान्या आज दारू पित होता. शेतमजूर म्हणून आता त्याला दुसऱ्याच्या रानात राबावं लागणार होतं. घरी बायका पोरांच्या आणि बाहेर लोकांच्या नजरेमध्ये तो आता उतरणार होता. त्यानं जवळची बाटली आपल्या तोंडाला लावली आणि दोन घोट घाट घाट करून दारू पिली. विचारचक्र मात्र जोरात आता फिरू लागलं होतं. बिचाऱ्या शेतकऱ्यांचे हाल कुत्रं खात नाही. काय करायचं? बी बियाणं, खत पाणी याला भरपूर पैसा लागतो, म्हणून तर बिचारे कर्ज काढतात आणि कर्ज काढूनही शेवटी मालाला भाव मिळत नाही आणि आलेला माल असाच फुकटामध्ये द्यावा लागतो. सुबानाने लहानपणापासूनच कष्ट केलं होतं. बिचारा मोठा झाल्यावर शेती करूनही पाहिली, पण त्याच्यामध्ये काही त्याला जमलं नाही. शेवटी त्याने गावातील सरपंचाच्या हाताखाली झेंडा घेऊनही कार्यकर्त्याचं काम केलं, पण त्याच्यामध्ये त्याचा मेळ बसला नाही आणि आता ही अवस्था सुबान्याची झाली होती. सगळ्या गोष्टीमध्ये तो फेल गेला होता, त्यामुळेच तो कर्जाच्या डोंगराखाली तो दबून बसला होता. बिचाऱ्या सुबान्याला तुळजासारखी सोन्यासारखी बायको होती आणि लहान एक गोड पोरगं होतं, पण त्याने आयुष्यामध्ये त्यांची कधीच हौसमौज केली नव्हती, कारण कर्जामुळे. आता सुबान्या बापाच्या नजरेतून उतरला होता, कारण त्याने शेती वाटून घेतली होती. आता सुबान्याला काय करायचं हेच कळत नव्हतं. यातून बाहेर कसं पडायचं काहीच मार्ग त्याला दिसत नव्हता.
6 महिन्यापूर्वी सुबान्याचा चांगला मित्र म्हणजेच भग्या मेला होता. त्याने कर्जाला कंटाळूनच आत्महत्या केली होती. त्याच्या बायकोला सरकारनं 5 लाखाचा चेक दिला होता. बँकेनं कर्ज विचारलं नाही. सरकारची आणि सावकाराची खिटपीट आता संपली होती. पूर्ण गावाची सहानुभूती त्याच्या बायकोला मिळत होती. शिवाय पेपरात त्याच्या मित्राचा फोटोही छापून आला होता आणि खाली लिहिलं होतं, कर्जाला कंटाळून तरुण शेतकऱ्याची आत्महत्या. सुबान्याच्या डोक्यामध्ये आता आत्महत्या करण्याचा विचार रेंगाळत होता. एकीकडे तो त्याला आत्महत्येला भ्याड म्हणत होता, पण दुसरीकडे म्हणत होता, भ्याड तर भ्याड, अशी काही मर्दानगी करणार आहे मी जगून. मी मेलो तर माझ्या घरच्यांना काही पैसे मिळतील आणि कर्जातून त्यांना मोकळीक मिळेल. अशीच चिठ्ठी ती खिशामध्ये ठेवून फिरत होता. तो एके दिवशी रात्री शेतामध्ये गेला आणि शेतामध्ये असलेल्या खोपटामध्ये जाऊन कीटकनाशकाची बाटली त्याने उचलली आणि ती जोरजोरात हलवत एक अंगठा त्याच्यावरती ठेवला आणि ती बाटली तोंडाला लावणारच होता. बाटलीत बुडबुड्यांचा डोंब उसळला होता. मागचा पुढचा विचार न करता बाटली तोंडाला लावली. गट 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 असे 3 घोट मोठ्या मुश्किलीने घशाखाली गेले असतील. रोज दारूचे घोट मारणाऱ्या सुबान्या आज चक्क कीटकनाशकाचे घोट मारत होता. आता पोटामध्ये भडकाच उठला होता. त्याच्या डोळ्यासमोर आता अंधारी घिरट्या मारू लागली होती. मध्येच आपल्या आईच्या मागे लपून लपून बापू बापू म्हणून टपोऱ्या डोळ्यांनी बोलवणारा सुबान्या आज चक्क छपरामध्ये तडफडत होता. आता सुबान्या खोपटामध्ये तडफडत होता, वरडत होता, पण त्याचा आवाज ऐकणार कोण? बिचारा एकटाच शेतामध्ये औषध घ्यायला गेला होता. आता औषधाने त्याचे काम फत्ते केले होते. सुबान्या हा जग सोडून गेला होता. सुबान्याला जाऊन आता 3 महिने उलटून गेले होते. पेपरात अजून एक शेतकऱ्याची आत्महत्या अशी हेडलाईन आली होती. ती सुबान्याची चिठ्ठी आता पोलीस घेऊन गेले होते. सुबान्या दारू पिऊन मेलाय असा अहवाल पोस्टमार्टमच्या डॉक्टरांनी दिला. त्यामुळे सरकारी मदत मिळालीच नाही. करता पोरगा आता हा घर सोडून गेला होता. सगळं संपलं होतं, पोरगंही गेलं होतं आणि सरकारकडून कोणतीही मदत आता तुक्या म्हाताऱ्याला मिळणार नव्हती. आता तुक्या म्हातारा घरात किती दिवस बेसणार? शेवटी पोटाची आग वेगळीच असते. एक दिवस तुका म्हातारा आपल्या हातामध्ये खोरं आणि पाटी घेऊन बाहेर पडलाच. बिचारी तुळजाबाई म्हणजे सुबान्याची बायको चिंतेने आपल्या सासऱ्याला म्हणाली, बाबा कुठे जाताय?
म्हातारा आपल्या सुनेला म्हणाला, काळजी करू नकोस पोरे, मी तसं काही करणार नाही. फक्त रानात जाऊन येतो. किसनाच्या वाटेला असलेल्या 5 एकरामध्ये थोडीफार आंब्याची झाडं लावतो. आता सुनबाई आपल्या सासऱ्याला म्हणाली, खरंय बाबा, मी पण रामकाकांना विचारले, तेही एक दिवस ट्रॅक्टर देतो म्हणलेत. थोडंफार मका बिका लावू शेतामध्ये, तेवढंच हातभार लागेल घराला. आता तुका म्हातारा आपल्या सुनेला हिंमत देत म्हणाला, तुळजे वा, यालाच तर म्हणतात हिंमत. मी बघतो काय जुगाड करायचं ते बी बियाणाचं, ते करूच आपण आणि शेतामध्ये परत एकदा पेरणी करू. तेवढ्यात तुका म्हाताऱ्याचा नातू म्हणजेच किसना त्याच्या हाताला धरला आणि म्हणाला, आबा मी पण येतो तुझ्या संग, मला पण शेतामध्ये काम करायचं आहे. आता म्हाताऱ्याच्या डोळ्यातून कौतुक दिसत होतं आणि आनंदाश्रूही वाहत होते. अजूनही सगळं संपलं नव्हतं, खूप काही शिल्लक होतं आणि आनंदाचा सूर्य आशेचे किरण पाठवत होता.